माझा नवरा जेव्हा माझ्याजवळ यायचा तेव्हा आम्ही नवरा बायकोंमध्ये जे संबंध असायचे ते करायला जात होतो. तेव्हा त्याच्याकडून ते होतच नव्हते. त्याचं ते नेहमीच बारीक होऊन जात होतं. मी नेहमी त्याला बोलत होते, तू तुझं मोठं करत जा, माझं मन भरत नाही. आमचं लग्न झालं होतं तेव्हासुद्धा माझ्या नवऱ्याचं आणि माझं अरेंज मॅरेज झालं होतं. माझ्या नवऱ्याच्या मनाविरुद्ध हे लग्न झाल्यामुळे त्याचं पहिल्यापासूनच माझ्यासोबत काही संबंध करण्यासाठी त्याचं मन तयार होत नव्हतं. मी नेहमीच त्याच्याशी भांडत होते, तू माझ्यासोबत करत जा. पण माझा नवरा माझ्याकडे दुर्लक्ष करायचा. त्याच्यामुळे माझ्या जीवामध्ये खूपच तळमळ आणि तगमग होत होती. माझं गरम अंग होत होतं. मी रोज रात्री 3-3 वाजता माझ्या नवऱ्याशी भांडत होते. माझ्या नवऱ्याला माझं म्हणणं पटत नव्हतं की मी त्याला आवडत नव्हते, हेच मला अजूनही समजलं नाही. आमचं अरेंज मॅरेज हे त्यांच्या मर्जीच्या विरोधात झालं होतं, पण माझी त्याच्यामध्ये काही चुकी नव्हती. त्या चुकीची शिक्षा मला आयुष्यभर माझा नवरा देत होता. असंच मी मनामध्ये झुरून झुरून त्याच्याबरोबर संसार करत होते. पण मी माझ्या नवऱ्याला म्हणाली, किती दिवस असा संसार करायचा? तुम्ही मला माझ्याबरोबर राहायचं नसेल तर मला डिवोर्स द्या, कारण तुमच्याकडून कोणतीही गोष्ट मला माझ्या मनासारखी भेटत नाही आणि माझं मनही भरत नाही. मी त्याला त्याच्या तोंडावरती त्याच्या सगळ्या काही कमी बोलून दाखवल्या होत्या. तुमच्याकडून मला शारीरिक सुख भेटत नाही तर मी इथे राहून तरी काय करू? रोज सकाळी उठायचं, सगळं काम करायचं, जेवण नाश्ता बनवून झाल्यानंतर दुपारच्या वेळेला माझा नवरा घरी जेवायला यायचा. नवीनच लग्न झालं होतं. माझा नवरा सगळ्या काही गोष्टी त्याच्या घरच्यांच्याच ऐकत होता. एकदाही माझ्याकडे तो प्रेमाने बघतसुद्धा नव्हता की बोलतसुद्धा नव्हता. त्यांनी मला फक्त त्याच्या घरामध्ये काम करणारी एक मोलकरीण म्हणून करून आणलं होतं, कारण त्याच्या घरामध्ये काम करायला त्याच्या सावत्र आईला मदत म्हणून माझ्याशी त्यांनी लग्न केलं होतं. सावत्र आईसुद्धा कधीच माझ्या बाजूने बोलली नाही आणि माझा नवरा त्याच्या आईवडिलांची खूपच ऐकायचा. सगळेजण एकत्र येऊन मला मारहाणसुद्धा करायचे. ते घाबरत नव्हते. रात्रीचे 2-2 वाजता घरामध्ये भांडणाचा कल्लोळ चालायचा. सगळेजण एकत्र आल्यानंतर मी एकटी पडायची, पण माझ्या नवऱ्याच्या तोंडातून एक शब्दसुद्धा कधी बाहेर आला नाही की तुम्ही तिला का त्रास देतात, तिला त्रास देऊ नका, असा एकदासुद्धा माझा नवरा त्यांना बोलला नाही की तुम्ही तिला त्रास देऊ नका. मी रात्रंदिवस त्यांच्या जाचाला आता खूपच कंटाळली होती. असं वाटत होतं मी ह्या माणसाबरोबर लग्न करून खूपच मोठी चुकी केली आहे. या चुकीची शिक्षा मी आयुष्यभर भोगत आहे.
कारण मला भरपूर जणांनी सांगितलं होतं त्याला सावत्र आई आहे आणि तुलासुद्धा सावत्र आई आहे. तू चुकीचं पाऊल उचलत आहे. पण मी म्हणाले, मला सावत्र आई आहे, मी त्रास काढला आहे. त्यालासुद्धा सावत्र आई आहे, त्याने सुद्धा त्रास काढलाच असेल. आम्ही दोघे एकत्र आनंदात संसार करू. पण हे माझी चुकीची शंका होती. माझा नवरा त्याच्या आईवडिलांच्या शब्दाच्या पुढे सुद्धा नव्हता. त्याची सावत्र आई आणि त्याच्या बापाने जे सांगितले त्याच्या शब्दाच्या पुढेच जात नव्हता. माझी तो चुकीचा निर्णय, त्या चुकीच्या निर्णयाची मला आयुष्यभर शिक्षा भोगावी लागत होती. कारण त्यांनी कधीच माझ्यासोबत प्रेमाने बोलला नाही की मला कुठे फिरायलासुद्धा नेलं नाही.
एका मोलकरणीसारखं रात्रंदिवस त्याच्या घरामध्ये काम करत होती, पण त्याच्या प्रेमाचा सुद्धा शब्द मला कधी ऐकायला भेटला नाही. त्यांच्या सगळ्यांची एकच अपेक्षा होती की मी फक्त रात्रंदिवस मोलकरणीसारखं काम करावं. पण माझा नवरा माझ्याबरोबर 1 ते 1.5 वर्ष बोललासुद्धा नाही. मी तिथे राहून तरी काय करणार? कधी त्याच्या प्रेमाचा शब्दसुद्धा माझ्या कानावरती पडला नव्हता. रोज संध्याकाळी रोज भांडण होत होतं. संध्याकाळी रोज मारहाण होत असे. सगळेजण त्याच्या घरातले, त्याचे काका काकू, आई वडील, आजी, बहीणसुद्धा सासरीवरून माहेरी आल्यावरती मला भांडायची. पण तिनेसुद्धा कधी मला सांभाळून घेतलं नाही किंवा समजून घेतलं नाही. कारण तिचा नवरा खरंच खूप चांगला माणूस होता. तिला कधी शब्दाने सुद्धा दुखवलं नव्हतं. पण इकडे उलटंच होतं. माझा नवरा कधी शब्दाने गोडसुद्धा बोलला नाही किंवा प्रेमाने कधी जवळसुद्धा घेतलं नाही. कधी त्याच्याकडून मानसिक सुख तर भेटलंच नाही आणि शारीरिक सुख तर खूपच लांब राहिलं. अशा नवऱ्याला सोडून दिलंच पाहिजे, नाहीतर आयुष्यभर मला याचा जाचामध्ये राहावं लागेल. मला आयुष्यभर असंच जगावं लागेल. माझ्या माहेरीसुद्धा मला कोणाचीच साथ लागली नाही. त्याच्यामुळे मी कितीही त्रास दिला, त्यांनी त्रास दिला तरी मला तिथेच राहावं लागणार. जाऊ दे, लग्न करून दिलं होतं, पुन्हा माहेरी जायचं नाही असाही मी विचार केलाच होता. पण अशा माणसाबरोबर मी संसार करणार तर कशी करू? आता मी मनामध्ये खूपच पस्तावत होते, खूप रडत होते. कारण ज्यांनी मला सांगितलं होतं की या माणसाबरोबर, या मुलाबरोबर लग्न करू नको, तुला खरंच खूप त्रास होईल, ती गोष्ट आता मला पदोपदी आठवत होती. कारण त्यांनी मला
ना मानसिक सुख दिलं होतं, नाही शारीरिक सुख दिलं होतं. आता मला खूप रडू येत होतं, कारण मी एवढी मोठी चुकी करून बसले होते आणि आता ती चुकीसुद्धा मी सुधारू शकत नव्हते असं मला वाटत होतं. देव धरम सगळं करू लागले होते, माझा नवरा चांगला होऊ दे, मला जीव लावू दे. पण देवसुद्धा काही ऐकायला तयारच नव्हता. देवही वेळेवरती धावून येत नाही. देवाला खूप प्रार्थना केली. हळूहळू तसाच मी त्रास सहन करत होते. आता माझ्या लग्नाला 15 वर्ष झाली आहेत.
15 वर्षामध्ये त्याच्यामध्ये थोडाफार बदल झालाच आहे. आता तो बऱ्यापैकी माझ्याशी बोलत आहे, पण त्याच्याकडून ती गोष्ट अजूनही होत नाही. तो अजूनही मला मनापासून शारीरिक सुख देऊ शकत नाही. कारण ज्या माणसावरती आपण प्रेम करतो त्या माणसासाठी आपण रात्रंदिवस कष्ट करतो, त्याला सुखी करण्यासाठी आपल्या जीवाला जीव लावून काम करतो. पण त्यांनी कधी माझ्यावरती प्रेमही केलं नाही आणि त्याचं प्रेमही नव्हतं. त्याच्यामुळे आता दुःखी होण्यापेक्षा मनामध्ये एकही अपेक्षा न ठेवता आता फक्त माणसासारखं जगायचं आणि घरामध्ये मोलकऱ्यासारखं काम करायचं, एवढंच मी आयुष्यामध्ये करणार आहे. कारण मला तो काही दुसरं कामही करू देणार नाही आणि घराच्या बाहेर जाऊही देत नाही आणि घर सोडून मी कुठे जातही नाही.
मला खूप काहीतरी करायची इच्छा होती, काहीतरी बनायचं होतं, पण खोटं बोलून माझ्याशी लग्न केलं. लग्न केल्यानंतर त्यानंतर तुला मी शिकवेन, तुला कामाला जाऊ देईन. काही अपेक्षा अधुऱ्याच राहिल्या. आता त्या अपेक्षा मी माझ्या मुलांमध्ये बघत आहे. मी कितीही बोलले तरी 15 वर्षाच्या संसारामध्ये रडत गागत आम्हाला 2 मुलं झाली आहेत. मुलं खूप सुंदर आहेत आणि छानही आहेत. आता मुलाचं शिक्षणामध्ये मी माझं शिक्षण बघत आहे. त्यांच्या स्वप्नामध्ये मी माझं स्वप्न पूर्ण करत आहे. माझी मुलं शिकावीत, मोठी व्हावी, एवढीच आता माझी अपेक्षा आहे.
कारण ज्याला आईबाप नसतात त्याच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाहीत. मला तर तसेही आईबाप नाहीत, कोणी लक्ष द्यायला नाही. त्याच्यामुळं आता फक्त मनामध्ये एकच गोष्ट ठरवलेली आहे की मुलांनी शिकावं आणि मोठं व्हावं बस. म्हणूनच मुलींनो, लग्न करा, पण मनाच्या विरोधात जाऊन कुणाशी लग्न करू नका. त्याच्या घरच्यांच्या बोलण्यांवरती तर अजिबात विश्वास ठेवू नका. मुलांचा विचार घ्या, त्याला 10 टाईम विचारा की त्याला खरंच तुमच्याबरोबर लग्न करायचं आहे का, तरच लग्नाला तयार व्हा. नाहीतर आयुष्यभर झुरत तुम्हाला संसार करावा लागेल. त्याच्या मनाच्या विरोधात जाऊन लग्न झालं तर तो कधीच आपल्याला नवऱ्याचं प्रेम देऊ शकत नाही.
फक्त त्याच्या घरच्यांच्या सुखासाठी पोरं काढली होती 2, बाकी काही नाही. लोकांना दिसण्यासाठी नवरा होता, पण तो नवरा खरंच आपला कधीच नसतो. हीच खरं कथा आहे, ही काल्पनिक नाही. कोणत्याही मुलामुलीचं मनापासून एकमेकांवरती प्रेम असेल तर खरंच होकार असेल तर लगेचच लग्न करा, पण मुलाच्या मनाच्या विरोधात जाऊन कधीच लग्न करू नका. ही माझी एक विनंती आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट पूर्ण काल्पनिक आहे, तिचा कोणाशी काहीही संबंध नाही. संबंध आल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh रियल स्टोरी या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.